शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. ग्रीन गोल्ड चौतीस चौवेचाळीस आणि फुले संगम KDS सातशे सव्वीस आपल्या महाराष्ट्रात सोयाबीनाचे क्षेत्र मोठ्या प्रमाणावर घेतले जात आहे. तर यंदा चांगल्या मान्सूनाचा अंदाज वर्तवला जात असल्याने निश्चितच यंदा सोयाबीनाचे क्षेत्र वाढणार आहे आणि देशासह राज्यात सोयाबीनाच्या अनेक जातीची लागवड पेरणी केली जात आहे. तर मागील दोन वर्षात फुले संगम KDS सातशे सव्वीस हा वाण खूप प्रसिद्ध असलेल्या असलेल्या मराठवाड्यातनी काही जिल्ह्यात ग्रीन गोल्ड चौतीस चौवेचाळीस या वाणाची मोठ्या प्रमाणावर पेरणी करतात. तर या दोन्ही वाणाची वैशिष्ट्य पूर्ण आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर ग्रीन गोल्ड चौतीस चौवेचाळीस आणि फुले संगम KDS या दोन दोन्ही वाहनाची सोयाबीन वाहनाची आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत ग्रीन गोल्ड चौतीस चौवेचाळीसची संपूर्ण अशी माहिती. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अशी माहिती आपल्याला आपल्या या चॅनलवर भेटणार आहे, ज्यामधून तुम्ही शेतकरी भरघोस असे उत्पादन काढू शकता. आणि व्हेरायटीबद्दल पूर्ण माहिती. ग्रीन गोल्ड चौतीस चौवेचाळीस हा वाण पंच्याण्णव ते शंभर दिवसाच्या कालावधीत परिपक्व होते आणि या वाणाचे पान लांबट लहान आकाराचे असतात. तर त्यामुळे सूर्यप्रकाश झाडाच्या बुडापर्यंत जातो, त्यामुळे या वाणाला मोठ्या प्रमाणावर फलधार फलधारणा होते, तसेच खूप दाट शेंगा लागतात. तर या वाणाला जवळपास साठ ते पासष्ट शेंगा आणि चार दाण्याच्या असतात. तसेच पाणी साचलेले काही ठिकाणी हा वाण तगत ताकद धरून ताकद धरून राहतो. तर अतिदृष्ट असलेलं चिभाळ आणि साचून राहणाऱ्या जमिनीत या वाणाचे उत्पादन चांगले होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, पेरणीसाठी ग्रीन गोल्ड चौतीस चौवेचाळीस या वाणाची कृषी तज्ज्ञांची शिफारस आहे. तर दाट पेरणी तसेच जवळ अंतरावर या वाणाची पेरणी करतात. तर ग्रीन गोल्ड चौतीस चौवेचाळीस या वाणाची एकरी तीस एवढे बिया तीस तीस एवढे बियाणे वापरतात, तीस किलो एवढे बियाणे वापरतात. तर मध्यम ते भारी जमिनीत सिंचनाची व्यवस्था असल्यास या वाणाची एकरी उत्पादन बारा ते पंधरा क्विंटल एवढे उत्पादन मिळते. शेतकरी मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भ या वाणाची मोठ्या प्रमाणावर पेरणी केली जाते. शेतकरी मित्रांनो, चांगले व्यवस्थापन जर केलं तर पंधरा ते सोळापर्यंत पण क्विंटल या काप या वाणामधून होते ग्रीन ग्रीन गोल्ड चौतीस चौवेचाळीस. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता याच्यानंतर जे पाहणार आहात ते फुले संगम KDS. फुले संगम KDS ही जात राहुरी कृषी विद्यापीठाने विकसित केलेली आहे. तर हा वाण मागील दोन वर्षात मोठ्या प्रसिद्ध जा प्रसिद्ध आला आहे. तर या वाणाचा परिपक्व होण्याचा कालावधी जे आहे ते एकशे पाच ते एकशे दहा दिवस आहे. या ग्रीन गोल्ड चौ चौतीस चौवेचाळीसपेक्षा दहा दहा बारा दिवसानं लेट येणारी आहे. तर फुले संगम के डी एस सातशे सव्वीस या जातीच्या सोयाबीनाचे दाणे टपोरे आणि आकर्षक असतात. या वाणाची टोपण पद्धतीने लागवड केल्यास चांगलेच चांगलेच उत्पादन देते. तर फुले संगम या वाणाची बेडवर मोठ्या प्रमाणावर लागवड करतात. तर फुले संगम हा वाण येलो मोजक आणि किडींना लवकर बळी पडतो. यामुळे या जातीची लागवड करण्याची झाल्यास योग्य पद्धतीने नियोजन करणे नियोजन करणे आवश्यक ठरते. तर शेतकरी मित्रांनो, ट टोकन पद्धतीने लागवड केल्यास एकरी पंधरा क्विंटलपर्यंत उप उत्पादन देणारी ही ही जात आहे फुले संगम के डी एस सातशे सव्वीस. पंधरा चांगल्या पद्धतीची सोय केली तर पंधरा क्विंटल पंधरा सोळा क्विंटल पण देऊ शकते. तर ग्रीन गोल्ड चौतीस चौवेचाळीस आणि फुले संगम के डी एस सातशे सव्वीस या दोन्हीपैकी पेरणी करण्याची असल्यास ग्रीन गोल्ड चौतीस चौवेचाळीस हा वाण योग्य राहील असा असा तज्ज्ञाचा अंदाज आहे. जर टोकन पद्धतीने लागवड करण्याचे नियोजन असल्यास फुले संगम के डी एस सातशे सव्वीस या वाणाची निवड करावी. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनाची वाण जाती निवड करण्यास करण्याचा निर्णय स्वतः घ्यावा. येथे फक्त सोयाबीनाच्या वाणाची माहिती दिलेली आहे. आपल्या नियोजनानुसार तसेच आपल्या अनुभवानुसार बियाण्याची निवड करावी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडलीच असेल तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता तुम्ही कोणत्या वाणाची लागवड कर करता तुम्ही यावर्षी आणि मागच्या वर्षी कोणत्या वाहनाची केलेली आहे. तर आपल्याकडले भाव पण सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.